बांधकाम कामगारांच्या मोफत आरोग्य तपासणी शिबिरातून डॉक्टर सेलूकर यांचा वाढदिवस साजरा. पंधराशे लाभार्थ्यांची शिबिरात नोंदणी, रक्त तपासणीसह उपचारांचा घेतला लाभ. शिवम हॉस्पिटल व अतिदक्षता विभाग वसमत यांच्या वतीने इमारत व इतर बांधकाम कामगार तपासणी ते उपचार योजना अंतर्गत तसेच हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर बाबासाहेब सेलूकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत उपचार व रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन वसमत विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार राजू भैया नवघरे यांचे बंधू लक्ष्मीकांत भैया नवघरे व आमदार सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळूमामा ढोरे यांच्या हस्ते झाले. सुमारे पंधराशे रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. तपासणी व उपचारासाठी बांधकाम जिल्हाधिकारी हिंगोली सौ शिल्पा गाजेगावकर, एच एस सीचे व्हाईस प्रेसिडेंट गंगाधर बडे, रिजनल मॅनेजर संकेत साहेब, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गंगाधर काळे, सामाजिक कार्यकर्ते वसंत तपोवनकर, अविनाश शिंदे यासह गजानन ढोरे, त्र्यंबक कदम, बालाजी जाधव, ज्ञानेश्वर सोळंके, सतीश कुसडे आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी हॉस्पिटलमधील डॉक्टर, नर्स व कर्मचारी वर्गाने विशेष मेहनत घेतली.
आज महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ तपासणी ते उपचार योजनेअंतर्गत वसमत तालुका व परिसरातील सर्व नोंदणीकृत व जीवित बांधकाम कामगार व कुटुंबाची मोफत आरोग्य व रक्त तपासणी, भव्य मोफत उपचार शिबिरांचं आयोजन दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस मंगळवारी सकाळी दहा ते दोन शिवम हॉस्पिटल आणि अतिदक्षता विभाग वसमत, विश्रामगृहाच्या बाजूला गार्डन समोर, परभणी रोड, डॉक्टर बालासाहेब सेलूकर यांच्या शिवम हॉस्पिटलमध्ये गोरगरिबासाठी, सर्वसामान्य नोंदणीकृत अशा प्रकारच्या कामगारासाठी सेलूकर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, त्यांचा वाढदिवस हा अठ्ठेचाळीसावा वाढदिवस आहे, या निमित्ताने त्यांनी भव्य अशा प्रकारचं सकाळीपासून या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याचबरोबर सर्वसामान्यांना वेळेवर मोफत औषध उपचार मिळावा हा त्या पाठीमागचा मूलभूत अशा प्रकारचा उद्देश आहे. याचबरोबर डॉक्टर साहेबांच्या बरोबरीनंच डॉक्टर अंतेश्वर नरवणे यांचा देखील वाढदिवस आज मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात आला. तसेच पत्रकार श्री मारोतराव धोंडे, उपसंपादक दैनिक गावाला, यांचा देखील वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. म्हणून आजचा हा आनंदाचा दिवस, अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचं समाज उपयोग कार्य डॉक्टर साहेबांच्या, सेलूकर साहेबांच्या हातून होत आहे.
आज त्यांच्या दवाखान्यात आपण पाहतो आहोत एवढी मोठी गर्दी या शिबिराचा लाभ घेताना दिसत आहे. डॉक्टर साहेबांना आमची या वाढदिवसाच्या निमित्तानं, या शिबिराच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा आणि त्यांना विनंती की असेच समाज उपयोगी कार्यक्रम त्यांनी दरवर्षी घेत जावं, हीच त्यांना आग्रहाची नम्राची विनंती. त्यांचा वाढदिवस खऱ्या अर्थानं या एका गोरगरीब जनतेचा वाढ म्हणजे आरोग्य तपासून त्यांना औषधोपचार करून वाढदिवस साजरा केला ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. म्हणून त्यांना आम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं अत्यंत धन्यवाद देतो आहोत. डॉक्टर साहेब, तुम्हाला अत्यंत धन्यवाद. गोरगरिबाची दुवा तुम्हाला लागणार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आज बारा ऑगस्ट आपल्या हॉस्पिटलला इमारत व अ, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम अ, कामगार कल्याणकारी मंडळ योजनेअंतर्गत तपासणी ते उपचार शिबिर, तपासणी ते उप, उपचार योजना अंतर्गत आज आपण इथे शिबिर घेतलेलं आहे. असं मो खूप भव्य असं शिबिर इथे झालेलं आहे. इथे आपण पेशंटचं जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांचं म्हणजे रक्त तपासणीचं काम केलेलं आहे, डोळे तपासणीचं काम केलेलं आहे. तसंच त्यांना ज्या म्हणजे बांधकाम कामगार जे आजारी आहेत किंवा ज्यांना ऑपरेशनची गरज आहे अशांची नोंदणी करून घेतलेली आहे आणि त्याच्यानुसार त्यांना आपण अ, पुढील उपचारासाठी आपण त्यांना ऍडमिट करून घेऊन पुढील उपचार करणार आहेत. काही कामगारांना तपासण्यांची गरज आहे, त्या तपासण्या आपल्या हॉस्पिटलच्या मार्फत आपण अ, फ्रीमध्ये किंवा मोफत अशा अ, याच्यामध्ये आपण करून देणार आहेत. आजच्या कार्यक्रमाच्या अ, स- साठी अ, आपल्या तालुक्याचे अ, आदरणीय अ, लक्ष्मीकांत भैया नवघरे पाटील अ, भाऊ हे पण उपलब्ध होते, बालूमामा ढोरे उपलब्ध होते, अ, माखणे पाटील उपलब्ध होते, आमचे सर्वांचे आवडते धोंडे मामा त्यांचाही काल अ, वाढदिवस झाला, त्यांचाही त्यांनाही मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसे डॉक्टर अंतेश्वर नरवाणे यांचाही माझ्याबरोबर आज वाढदिवस आहे, त्यांनाही मी माझ्यापासून आणि हॉस्पिटलतर्फे शुभेच्छा देतो. इमडे सर, सर्व अ, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि अ, मान्यवर या कार्यक्रमाला आले, त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी हा कार्यक्रम अ, साठी अ, म्हणजे आम्हाला खूप खूप आशीर्वाद दिले, त्या मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.